शांततेसाठी ओळखल्या जाणाऱ्या लडाखच्या रस्त्यावर आज धगधगणारी रणभूमी दिसली, तर आंदोलनाचा ज्वालामुखी फुटला आणि काही तासांतच चार जणांचा बळी गेला, सत्तर पेक्षा जास्त जखमी झाले. अशातच आता प्रश्न असा पडलाय की तरुणाईचा हा आक्रोश थांबणार कधी? चला तर जाणून घेऊयात काय आहे नेमकं प्रकरण. भारताचा एक केंद्रशासित प्रदेश लडाखमध्ये परिस्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून पेटलेला जनआक्रोश सोमवारी हिंसक वळणावर गेला आणि त्याचा परिणाम म्हणून चार जणांचा मृत्यूही झाला, तर सत्तरहून अधिक लोक जखमी झाले. युवकांनी प्रचंड संताप व्यक्त करत भाजप कार्यालयांवर हल्ला केला, गाड्यांची तोडफोड केली आणि दगडफेक करून शहरभर भीतीचं वातावरण निर्माण केलं. लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा आणि सहाव्या अनुसूची अंतर्गत आदिवासींना घटनात्मक अधिकार द्यावेत ही मागणी मागील पाच वर्षांपासून सातत्याने केली जाते. या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यामुळे तरुणाईत नाराजी वाढली आणि अखेर ती रस्त्यावर उतरली. आंदोलनाचे नियोजन थेट सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. युवकांनी गटागटाने शहरात मोर्चे काढले, पोलिसांवर दगडफेक केली आणि सार्वजनिक मालमत्तेची तोडफोडही केली. या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध पर्यावरणवादी आणि समाज कार्यकर्ते सोनम वांगचुक यांचे अनशनही महत्वाचे ठरले. त्यांनी पंधरा दिवस उपोषण करत स्थानिकांच्या मागण्यांना पाठिंबा दिला होता. मात्र हिंसाचार उफाळून आल्यावर त्यांनी आपलं अनशन मागे घेतलं. त्यांनी नागरिकांना शांततेचं आवाहन करत हिंसा थांबवण्याचं आवाहन देखील केलं. तरीही रागवलेल्या युवकांनी आंदोलन अधिक तीव्र केलं. हिंसाचार वाढताच पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये चकमकी झाल्या. पोलिसांनी लाठीचार्ज आणि अश्रुधुराचा वापर करून जमाव पांगवण्याचा प्रयत्न केला, तरीही जमाव नियंत्रणाबाहेर गेला. या संघर्षात अनेक आंदोलक आणि पोलीस कर्मचारी जखमी झाले. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून प्रशासनाने लडाखच्या काही भागात इंटरनेट सेवा बंद केली, तसेच अतिरिक्त पोलीस दल तैनात केलं. या घटनांनी केंद्र सरकारवर मोठा दबाव निर्माण केला आहे. लडाखच्या लोकांच्या मागण्या गेल्या पाच वर्षांपासून प्रलंबित आहेत, त्यामुळे त्यांची नाराजी आता उफाळून आली आहे. नव्या पिढीच्या आंदोलनामुळे शांत लडाख आज अस्वस्थ आणि ज्वालामुखीप्रमाणे पेटलेलं दिसतंय. या घटनांनंतर संपूर्ण देशाचं लक्ष आता लडाखकडे लागलं आहे आणि केंद्र सरकार यापुढे कोणता निर्णय घेते याकडे सगळ्यांचेच डोळे लागले आहेत. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.